प्रहार न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या सात दिवसापासून महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह लाखनी गावात झालेला आहे. त्याबद्दल आपल्याला महाराज त्या थोडक्यात माहिती सांगतील.
हे त्यामुळं विशेष ख्या ख्यातीला ते त्यावेळेलाही प्राप्त होतं. इथं अगस्त्य ऋषींचा संबंध आहे आणि इथं वेळगंगा वेरूळपासून निघालेली ही नदी लाखनी गावाजवळ शिवना नदीला मिळते. इथं संगम होतो. इथं एक लाख पिंडाची स्थापना झालेली आहे वेळगंगेमध्ये आणि जुनं पुरातन ऐतिहासिक पौराणिक असं हे स्थळ आहे. पण हे स्थळ उदयाला आणण्यासाठी आमचे गुरु सद्गुरू गंगानंद गिरीजी महाराज यांनी या ठिकाणी या स्थळाची जाणीव गावकरी वास गाववासियांना दिली आणि हे स्थळ खऱ्या अर्थानं खूप चांगलं आहे, पण बाजूला पडलेलं आहे. या स्थळाला आपण उद्दीपित करू म्हणून बाबाजींनी, सद्गुरुदेवांनी मंदिराची स्थापना केली. ते मंदिर बांधलं, पुढे सभामंडप झाला आणि त्या देखरेखीसाठी त्यांचे एक शिष्य होते स्वामी दयानंद गिरी. त्यांनी पंधरा सोळा वर्ष या ठिकाणी इथली सेवा केली आणि ते सुद्धा या ठिकाणी ब्रह्मलीन झाले. आणि बऱ्याचशा दिवसापासून, एकोणीस वीस वर्षापासून त्याचं महत्त्व अबाधित राहावं म्हणून अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत पारायण अशा कार्यक्रमाचं या ठिकाणी सदोदित उद्यापन होतं आणि सर्व लोक या ठिकाणी हजेरी हजेरी देतात, राहतात, कथा कीर्तन श्रवण करतात आणि इथल्या स्थानाचा भवितव्यामध्ये अजून विकास व्हावा म्हणून सामाजिक राजकीय नेते या ठिकाणी येऊन या स्थळाची पाहणी करतात आणि प्रत्येकानं या स्थळाची स्थळाला वाढविण्यासाठी ज्याच्या त्याच्या परीनं प्रयत्नाची शिकस्त केलेली आहे. आज जरी हे छोटंसं असं स्थळ असलं पण भावी काळामध्ये तीर्थक्षेत्र विकास निधी अंतर्गत याला भव्यता आणि दिव्यता प्राप्त होणारे आहे होणार आहे आणि संगमेश्वर अशीच बुद्धी परिसरवासियांना देवो अशी मी सदिच्छा बाळगतो आणि इथं थांबतो.
कॅमेरामॅन अर्जुन कदम, लाखनी, छत्रपती संभाजीनगर.